नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय जाणणार आहोत, तर आत्ता जी TET exam होणार आहे त्याच्यामध्ये ओपन कास्टवाल्यांना पास होण्यासाठी किती मार्क्स हवेत आणि कॅटेगरीवाल्यांना पास होण्यासाठी किती मार्क्स हवेत, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्याच्या आधी आपण बघूया आपल्या OO अकॅडमीमध्ये टेटची आपण नवीन बॅचेस सुरू केलेली आहे. त्यामध्ये बघा जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज तुमच्याकडून घेतल्या जाणार आहेत. तसेच बघा ई बुक नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ॲक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे जे लेक्चर आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये होणार आहे. जर तुम्हाला काही वेळेस लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही नंतर कधी आणि किती वेळा बघू शकता. जर तुम्हाला टेटची ही जी नवीन सुरू झालेली बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. टेट बरोबरच आपल्याकडे TETची जी आता परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. त्यामध्ये सुद्धा हे सगळे जे बॅच फीचर्स आहेत ते तुम्हाला अवेलेबल आहेत. तसेच बघा ही जी रिव्हिजन बॅच आहे याची फी आपण फक्त 499 रुपये इतकी ठेवलेली आहे. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. TETची जी एक्झाम आहे ती 23 नोव्हेंबरला होणार आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये ओपन कास्टवाल्यांना किती मार्क्स हवेत आणि कॅटेगरीवाल्यांना किती मार्क्स हवेत, ठीक आहे, ते आपण बघूया. TET exam जी 23 नोव्हेंबरला होणार आहे, 23 नोव्हेंबर 2025 रोजी कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 अशा स्वरूपात ही जी एक्झाम आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. तर पेपर 1 मध्ये काय आहे, तर पहिले ते पाचवीचे जे काही वर्ग आहेत त्या वर्गांना तुम्ही त्या वर्गांसाठी तुम्ही जे शिक्षक होणार आहात त्या वर्गासाठी तुम्हाला पहिला जो पेपर आहे तो द्यायचा आहे. आणि दुसरा पेपर कशासाठी आहे तर 6वी ते 8वी, ठीक आहे. जर तुम्हाला 6वी ते 8वीच्या वर्गांना सुद्धा शिकवायचं असेल तर तुम्हाला पेपर 2 देणं हा सुद्धा कंपल्सरी आहे. ठीक आहे. आणि जर तुम्ही दोन्ही पेपर दिले तर तुम्ही पहिली ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. ठीक आहे. तर यामध्ये हा जो पेपर आहे हा किती मार्कांचा असणार आहे? पेपर 1 जो आहे तो 150 मार्कांचा असणार आहे. तसेच पेपर 2 सुद्धा 150 मार्कांचा असणार आहे. ठीक आहे. तर जे ओपन कास्टवाले आहेत त्यांना 90 प्लस म्हणजे 90 मार्कांच्या पुढे 110, 100, 110, 120 इतके मार्क्स पडायला पाहिजेत. आणि जे कॅटेगरीवाले आहेत त्यांना 83 प्लस मिळायला पाहिजे. ठीक आहे. ओपन कॅटेगरीवाले आहेत त्यांना पहिल्या पेपरमध्ये 90 प्लस मार्क्स पडायला पाहिजे आणि जे कॅटेगरीमध्ये येतात, जे कास्टमध्ये येतात त्यांना 83च्या पुढे म्हणजे 83 प्लस मार्क्स पाहिजेत. कोणत्या पेपरमध्ये? तर पेपर 1 मध्ये सुद्धा 90 प्लस मार्क्स पाहिजेत आणि पेपर 2 मध्ये सुद्धा ओपनवाल्यांना 90 प्लस मार्क्स पाहिजेत. तसेच पेपर 1 मध्ये जे कास्टमध्ये येतात त्यांना 83 प्लस मार्क्स पेपर 1 मध्ये सुद्धा पाहिजे आणि 83 प्लस मार्क्स त्यांना पेपर 2 मध्ये सुद्धा पाहिजे. ठीक आहे, समजतंय? तर दोन्ही पेपर जर तुम्हाला पास करायचे असतील तर दोन्ही पेपरमध्ये ओपनवाल्यांना 90 प्लस मार्क्स हवेत आणि जे कास्टमध्ये येतात त्यांना 83 प्लस मार्क्स हवे आहेत. म्हणजे दोघांचं कॉम्पिटिशन अगदी बरोबर आहे. ओके, समजतंय? ठीक आहे. त्याआधी बघा आपण बघितलं आपल्याकडे TETच्या रिव्हिजन बॅचेस चालू झालेल्या आहेत. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर पासून आपण टेटची जी नवीन बॅच सुरू झालेली आहे ती सुद्धा आपण चालू केलेली आहे. त्यामध्ये बघा हे जे फीचर्स आहेत ते तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच लवकरात लवकर जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे. तर आजचा हा असा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काही नवीन अपडेट आली असेल, जे काही नवीन नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला लवकरात लवकर बघता येईल. ठीक आहे. व्हिडिओला लाईक करणं विसरू नका. धन्यवाद.